सकाळी उठायचं, दिवसभर राब राब राबायचं, संध्याकाळी घरी यायचं, व्हायचं, रिलॅक्स झाल्यानंतर रात्रीचं जेवण करायचं आणि झोपायचं. असंच तुमचा दिनक्रम असणार. तुम्ही विद्यार्थी असाल तर सकाळी शाळेत जायचं, कॉलेजला जायचं, दुपारी घरी यायचं, थोडंसं खेळायचं, मजा मस्ती करायची, रात्री जेवायचं, झोपायचं, असाच तुमचा देखील दिनक्रम असणार आहे. असं दिवसाचे दिवस निघून जातात, असे आठवडे निघून जातात, आठवड्याचे महिने निघून जातात, महिन्याचे वर्ष निघून जातात आणि बघता बघता आपलं जीवन संपून जातं. आणि जीवन संपल्यानंतर आम्हाला जाणवतं की जीवनामध्ये प्रगती काहीच नाही केली, जीवनामध्ये यश तर काहीच नाही मिळवलं, जीवनामध्ये स्वप्न तर काहीच पूर्ण केली नाहीत. असंच प्रत्येकाला वाटत असतं. त्यासारखी आजची व्हिडिओ तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपणा सर्वांसाठी सर्वात महत्त्वाची असणार आहे. या व्हिडिओमध्ये काय आपण काही प्रश्नांवरती चर्चा करणार आहोत. या प्रश्नांवरती आपण सर्वांनी जर का विचार केला, या प्रश्नांवरती जर का आम्ही उत्तरे शोधली आमच्या स्वतःमध्ये, तर अर्थात तुम्हाला सांगतो तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता, प्रगती करू शकता, जीवनामध्ये उत्तुंग भरारी घेऊ शकता. आणि तुमच्या गावावर राज्य करण्यासाठी जी लोकं तयार आहेत अशा लोकांसाठी ही व्हिडिओ खूप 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 महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारे प्रश्न, अर्थात पाच सात प्रश्न आहेत, या प्रश्नांचा आपण आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आपण आत्ताच्या आपल्या या प्रश्नांना सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे, मी कोण आहे? विचारलाय कधी स्वतःला प्रश्न असा, कोण आहात तुम्ही? कोण आहे मी? कोण आहात तुम्ही? जगाच्या गर्दीमध्ये हरवलेला एक माणूस, जो माणूस जग जे करतोय तेच तुम्ही स्वतः करता, वेगळं काहीच करत नाही. जगाच्या गर्दीमध्ये तुम्ही हरवत चालला, हा तुमची पावलं तुम्हाला स्वतःला दिसत नाही ना जगाला दिसत, मग तुमचं कर्तृत्व जगाला कसं दिसणार? तुम्ही काय करता, तुमचं यश किती मोठं आहे, तुमचे स्वप्न किती मोठे आहेत, जगाला कसे दिसणार? तर का तुम्ही जगाच्या गर्दीमध्ये पळत असणार. या जगाच्या गर्दीमध्ये स्वतःचा शोध घ्या. तुम्ही हरवत चाललाय, जो माणूस हरवत चाललाय तुमच्यामधला, तुमची ध्येयाविषयी जी आस्था होती, जे जे प्रेम तुमच्या तुमच्या ध्येयाविषयी आहे, त्याचा शोध तुम्ही स्वतःमध्ये घ्या. एक छोटंसं उदाहरण सांगतो. उदाहरण अगदी अगदी साधं आहे. एक वाघाचं छोटंसं पिल्लू असतं. हे वाघाचं एक छोटंसं पिल्लू एक दिवस बकऱ्यांच्या कळपामध्ये जाऊन मिसळतं आणि लहानाचं मोठं व्हायला लागतं. लहानाचं मोठं होत असताना हे वाघाचं पिल्लू जणू काही बकऱ्यांसारखं बोलायला लागतं, वागायला लागतं, जणू काही जगायला सुद्धा बकऱ्यांसारखं लागतं. आता बघता बघता हे वाघाचं पिल्लू मोठं होतं आणि मोठं झाल्यानंतर हे वाघाचं पिल्लू बकऱ्यांबरोबर एका पानवाठ्यावर जातं आणि पानवाठ्यावर गेल्यानंतर पाणी पिणारच तितका त्या वाघाची नजर जाते एक टेकडीवर उभ्या असलेल्या एका वाघाकडे. तो वाघाकडे पाहतो, तेवढ्यात त्याची नजर पडते त्या पाण्यात आणि पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब तो स्वतः पाहतो आणि स्वतःचा प्रतिबिंब पाहून झाल्यानंतर त्याला जाणवतं, अरे टेकडीवर जो उभा दिसतोय तो तर आपल्यासारखा सेम टू सेम आहे आणि आपल्या ज्या बाजूला जे दिसत आहेत ते आपल्यापासून वेगळे आहेत. आणि तेवढ्यात जो टेकडीवर उभा असलेला वाघ असतो तो वाघ तेवढ्यात एक मोठी डरकाळी फोडतो आणि त्या वाघाच्या डरकाळीने सर्व बकऱ्या पळून जातात. आणि ह्या जो पानवाट्यावर पाणी पिण्यासाठी वाघाचं पिल्लू असतं त्या वाघाच्या पिल्लाला त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. अशाच्या गर्दीमध्ये, अशा बकऱ्यांच्या कल्पामध्ये अडकलेलो आपण माणूस जर आपण स्वतःचा शोध घेतला नाही, जर आप घेतला नाही तर आपल्यामध्ये असलेला जो वाघ आहे तो वाघ कुठेतरी हरवणार आहे. आणि आम्हाला आमच्या स्वतःमधला वाघ शोधायचा असेल यासाठी आम्ही कोण आहोत, आम्ही काय करू शकतो याचा स्वतःची ओळख आम्ही सर्वात पहिले करणे गरजेचं आहे. जर का आम्ही स्वतःची ओळख करून घेतली ना मित्रांनो, तर जीवनामध्ये आम्ही जगाला ओळखण्याची आम्हाला गरज पडणार नाही. आम्हाला माहिती आहे हा कोण आहे, तो कोण आहे, तो काय करतो, तो कुठे जातो, करू द्या. पण तुम्ही कोण आहात तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही जीवनामध्ये काय करू शकता, तुम्ही जीवनामध्ये किती पुढे जाऊ शकता हे तुम्हाला माहिती आहे का? हे तुम्हाला माहित नसेल त्याचा शोध घ्या. याचा शोध घेतल्यानंतर तुम्ही जीवनामध्ये तुम्हाला काय करायचं हे तुम्हाला समजेल. तुम्ही या गोष्टीचा शोध घेतलात तर जीवनामध्ये तुम्ही स्वतःला ओळखा आणि जो माणूस स्वतःला ओळखतो त्याची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतःमध्ये विचारा की मी कोण आहे, मी काय करू शकतो, हे स्वतःला ओळखा. स्व-, स्वतःला ओळखायला शिका मित्रांनो. जर का तुम्ही स्वतःला ओळखलं तर जगाला ओळख ओळखायची गरज लागणार नाही. आता तुम्हाला ओळख झाली असेल की तुम्ही कोण आहात, तुमच्या क्षमतांची तुम्हाला ओळख झाली असेल, तुम्ही जीवनामध्ये काय करू शकता. आता पुढचा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला काय मिळवायचं आहे, तुम्हाला काय जीवनामध्ये बनायचं आहे, तुम्हाला काय व्हायचं आहे, तुम्हाला कुठे पोचायचं आहे, तुम्हाला काय मिळवायचं आहे, हे तुम्ही स्वतःला विचारा. आणि हे जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल ना, खऱ्या अर्थाने तुम्हाला तुमच्या ध्येयाचं एक उद्दिष्ट तुम्हाला प्राप्त होईल आणि ते उद्दिष्ट आम्हाला प्राप्त करायचं आहे. तुमच्याकडे काय आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि तुम्हाला काय मिळवायचं आहे हे देखील तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि हे ठरवण्यासाठी तुम्ही आता ठरवलं पाहिजे तुम्हाला काय मिळवायचंय, तुम्हाला कुठे जायचंय, तुम्हाला किती मोठं यश मिळवायचं हे तुम्ही ठरवायला पाहिजे. विचार करा, तुम्ही एखाद्या दुकानात जाता, तुम्हाला माहिती असतं तुम्हाला दुकानातून काय आणायचंय, दुकानातून काय घ्यायचंय, तुम्ही ती गोष्ट घेता, मिळवता. तर हे तर जीवन आहे. या जीवनामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे तुम्हाला कोणतं ध्येय मिळवायचंय, तुम्हाला किती मोठं ध्येय मिळवायचंय, तुम्हाला जीवनामध्ये किती पुढे जायचंय हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि हे जर का तुम्हाला माहिती असेल ना मित्रांनो, तर खऱ्या अर्थाने तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. ज्यावेळेस आम्ही स्वतःला विचारू की मला काय मिळवायचं आहे, माझे स्वप्न काय आहेत, माझे ध्येय काय आहेत, माझं मला कुठे जायचंय, मला काय जिंकायचं आहे, हे स्वतःला विचारा. तुम्हाला सांगितलं एवढा मोठा प्रवास करायचा, मग कुठे जायचं हेच माहिती नसेल तुम्हाला तर कसा प्रवास करणार? जगामध्ये तुम्ही भटकत राहाल. तुम्हाला भटकंती करायची नाहीये, तुम्हाला यशाचा रस्ता सर करायचा आहे. यशाच्या रस्त्यावर तुम्हाला प्रवास करायचा आहे, यशाचा रस्ता तुम्हाला मार्गक्रमण करायचं आहे आणि या यशाची गोडी तुम्हाला चाखायची आहे. आणि जर का हे तुम्ही केलं तर मित्रांनो, तर जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जीवनाच्या यशाची भूक भागवण्यासाठी काहीतरी ठरवावं लागेल, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणून काय ते स्वतःला प्रश्न विचारा. काय प्रश्न विचारा स्वतःला? स्वतःला विचारा मला काय मिळवायचंय, किती मोठं व्हायचंय मला, मला जीवनात मोठं व्हायचंय. जिंकणार तुम्ही, जिंकणार, तुम्हीच जिंकणार जीवनामध्ये. स्वतःला सांगा जिंकणार आम्ही. आता परत तुम्हाला तुमचं ध्येय सापडलं असेल, तुम्ही स्वतःला विचारलं असेल की तुम्हाला काय बनायचंय, कितपर्यंत जायचंय. आता मूळ बारी येते ती लढण्याची आहे का? तुम्हाला माहिती आहे तुम्हाला पैसा खूप मिळवायचा आहे, पण पैसा मिळवणार कसा? कोणत्या क्षेत्रातून तुम्ही पैसा मिळवणार? तुम्ही व्यवसाय करताय कसा पैसा मिळवणार? तुम्ही नोकरी करताय कसा पैसा मिळवणार? तुम्हाला जीवनात मोठं व्हायचंय कसं मोठं होणार? तुम्हाला जीवनात यश पाहिजे कसं यश मिळवणार? आम्ही ठरवतो की आम्हाला हे मिळवायचंय, आम्हाला हे मिळवायचंय, हे यश पाहिजे, ते यश पाहिजे, पण ते कसं मिळवायचं हेच आम्हाला माहिती नसतं. याचा शोध घ्या, शोध घ्या तुम्ही. प्रत्येक गोष्ट शोधावर अवलंबून आहे. तुम्हाला तुमचं ध्येय मिळवायचं आहे, तुमची स्वप्न मोठी आहे, तुम्हाला मोठी मोठी नोकरी मिळवायची आहे, पण त्या नोकरी मिळवण्यासाठी काय नियोजन पाहिजे, कोणता अभ्यास करावा लागतो, कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, या सर्वांचं नियोजन करा. किती वेळ द्यावा लागतो त्या वेळेचं नियोजन करा.
किती पैसा लागतो ते पैशाचं नियोजन करा. या सर्व गोष्टींचं तुम्ही जेव्हा नियोजन कराल आणि तुमच्या मार्गक्रमण मार्गक्रमण करायला सुरुवात कराल, अर्थात आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा तुम्ही तुमच्या मार्गावर चालायला सुरुवात कराल अर्थात यशाच्या, त्यावेळेस तुम्हाला तुमची शस्त्र, तुमचं नियोजन हे तुम्हाला त्या यशापर्यंत पोहोचण्यास मदत करेल. आणि हे जर का तुम्ही केलं नाही तर तुम्हाला यश मिळवू शकत नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही स्वतःला विचारा की तुम्हाला कुठे पोहोचायचंय, तुम्हाला कसं पोहोचणार आहात, या गोष्टी स्वतःला विचारा. आणि या मला एवढ्या दूरवरचा प्रवास करायचा आहे, यासाठी मला कुठवर प्रवास करायचा आहे, तो प्रवास कसा करायचा आहे, याच्यामध्ये येणारे अडथळे कोणते आहेत, अडचणी कोणत्या आहेत, त्यांचं समजून घ्यायचं आहे, त्याच्यावरती त्याच्यावरती आम्हाला प्रकाश टाकायचा आहे. आतापर्यंत ज्या लोकांनी तो प्रवास केला त्या प्रवासाचा अनुभव आपण त्यांच्या शिकण्यातून घ्यायचा, त्यांच्यातून काहीतरी शिकायचं आहे, त्याच्यातून मोठं होऊन आम्हाला पुढे जायचं आहे. आणि ह्याच गोष्टी जर का आम्ही करू शकलो ना मित्रांनो, तर जीवनामध्ये प्रगती होऊ शकते. आणि या गोष्टी जर का आम्ही केल्या नाही तर जीवनामध्ये प्रगती होऊ शकत नाही. पहिला प्रश्न आपण काय विचारला? पहिला प्रश्न आपण विचारला की जीवनात मोठं होण्यासाठी मी कोण आहे. दुसरा विचारलं, काय विचारलं दुसरा आपण, की मला काय मिळवायचंय. आणि तिसरा प्रश्न विचारला, मी कसं मिळवणार. विचारा स्वतःला, मी कसं मिळवणार माझं ध्येय. विचारा स्वतःला, मी जीवनामध्ये कसं पुढे जाणार. विचारा स्वतःला, मी जीवनामध्ये कशी प्रगती करणार. हे जर का तुम्ही विचारलेत तर अर्थात तुम्हाला तुमच्या ध्येयाची प्राप्ती होईल आणि ध्येयाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचा प्रश्न येतो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे की सुरुवात कशी करणार. विचार करा, ज्यावेळेस तुम्ही लहान होतात तेव्हा तुमच्याकडे मोठमोठी स्वप्न होती, अगदी आभाळा एवढी. तुम्हाला वाटायचं मी खूप श्रीमंत होणार, तुम्हाला वाटायचं मी खूप पैसा कमवणार. पण जसं जसं वय वाढायला लागतं तसं तसं आमची स्वप्न खाली पडायला लागतात, कारण की आम्हाला भीती वाटायला लागते, आम्हाला आमच्या ध्येयाचीच भीती वाटायला लागते. जे ध्येय आम्ही लहानपणी म्हणायचो हे ध्येय मी मिळवणार, आता आम्हाला वाटायला वाटायला लागतं हे ध्येय मी कसं मिळवणार, मला जमेल का? तुम्ही रडत बसता, तुम्ही घाबरता. तुमच्या घाबरण्यामुळे तुमचे ध्येय तुम्ही प्राप्त करू शकत नाही. तुम्हाला वाटतं तुम्ही ते ध्येय प्राप्त करायचं, तुम्हाला जीवनामध्ये पुढे जायचंय, पण तुम्ही ते ध्येय प्राप्त करू शकत नाही. याच्या मागचं कारण एक, तुम्ही घाबरता तुमच्या ध्येयाचं, कारण तुम्हाला दिसतंय की या ध्येयाच्या मार्गामध्ये खूप अडचणी आहेत, खूप संकट आहेत, खूप दुःख आहे, खूप याचना आहेत, खूप आकांक्षा आहेत, खूप आशा आहेत, हे तुम्हाला जाणवतं. त्यामुळे तुम्ही आधीच घाबरून जाता की मी कसा प्रवास करणार. आधी प्रवास करायला सुरुवात तर करा. मला तोच प्रश्न, आम्ही सुरुवातच करत नाही, त्यामुळे आमची प्रगती होत नाही. मला सर्व लोक स्वप्न बघतात, पण स्वप्न काही लोक पूर्ण करतात. त्यांना वाटतं जग काय म्हणेल. अरे जग म्हणायचं ते म्हणणारे जग आजही म्हणणार आहे, उद्याही म्हणणार आहे. विचार करा, पेरू घेताना विचारतात पेरू गोड आहे का, पण मात्र खाताना मीठ लावून खातात. हे तर तुमचं ध्येय आहे. हे ध्येय ठरवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ध्येय मिळवायचं, जग काय म्हणेल याचा विचार करू नका. तुम्हाला जिंकायचंय, तुम्हाला मोठं व्हायचंय, तुम्हाला जीवनामध्ये उंची गाठायची आहे, यासाठी तुम्ही सुरुवात करा ना. जग म्हणायचं ते म्हणेल. आज हे जग तुमच्यावर असेल, तुमच्या वागण्यावर, तुमच्या कर्तृत्वावर. ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, जीवनामध्ये काहीतरी कमवाल, त्यावेळेस हे जग तुम्हाला सलाम करेल, तुमच्या समोर झुकेल. आणि तुम्हाला जर का झुकवा झुकवणारे बनवायचं असेल तर यासाठी तुम्हाला खूप काही सहन करावं लागेल. हे रस्त्यामध्ये येणारे अडथळे तुम्हाला दिसत आहेत जीवना, या यशाच्या मार्गामध्ये अपयश आहे, संकट आहेत, यातना आहेत, कष्ट आहेत, असू द्या, घाबरू नका. होईल, आज जाईल, उद्या जाईल, सर्व गोष्टी होतील, पण घाबरू नका. सुरुवात करण्याला कधी घाबरू नका. तुमची सुरुवातच तुम्ही योग्य प्रकारे केले, मग तुम्ही येणारा मार्ग तुम्ही अर्थातच योग्य प्रकारे करणार. ही ही आशा आमच्यामध्ये निर्माण होते. आणि ही आशा निर्माण होण्यासाठी आधी सुरुवात करा.
चांगले विचार आहे, तुमचं ध्येय मोठं आहे, तुमची इच्छाशक्ती मोठी आहे, पण जर का तुम्ही सुरुवात केली नाहीत मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तर नाही जीवनामध्ये तुम्हाला यश भेटणार ना पैसा भेटणार ना प्रगती भेटणार ना कोणत्याच गोष्टी. तुम्हाला जीवनामध्ये या सर्व गोष्टी मिळवायच्या असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही सुरुवात करा. जर का तुम्ही सुरुवात केली तर यश तुम्हाला भेटेल आणि सुरुवातच केली नाही तर यश नाही भेटणार. सुरुवात केली मग काय होणार? सुरुवात केली जेव्हा तुम्ही तुमच्या मार्गावर चालायला लागला, अनेक संकट तुमच्या समोर येतील, पण ह्या संकटांसमोर लढण्याचा ॲटिट्यूड डोक्यामध्ये ठेवा. गोष्ट लक्षात ठेवा की जंगलाचा राजा कोण असतो? सिंह. सर्वात मोठा प्राणी कोण? हत्ती. सर्वात ताकदवान हत्ती. जगा जंगलामध्ये सर्वात उंच प्राणी कोण? जिराफ. सर्वात जोरात धावणारा प्राणी कोण? चित्ता. राजा मात्र कोण? सिंह. याच्या मागचं कारण काय? सिंहाच्या विचार करण्याची पद्धती. सिंह कोणत्या संकटाला घाबरत नाही. ज्यावेळेस सिंह आणि हत्ती समोर येतो त्यावेळेस सिंह विचार करत नाही, तुम्ही कसं लढणार? एवढा मोठा हत्ती माझ्यापेक्षा पाच पट मोठा आहे, त्याच्या एका लाथेनेच मी मरू शकतो. विचार नाही करत. तो काय विचार करतो? समोर आला ना संपवायचं, खायचं. काय समोर आलं तर खायचं, विचार नाही करायचा. संकट कितीही मोठी असू द्या, तुमची स्पर्धा कितीही मोठी असू द्या, पण लढण्याची हिंमत ठेवा. दृष्टिकोन असा ठेवा की तुमच्या दृष्टिकोनालाच बघून तुमचं संकट घाबरलं पाहिजे, म्हणायला पाहिजे याच्याशी लढणं शक्य नाही. संकट देखील घाबरून पळायला पाहिजे. याही ध्येय बाहेर नंतर साध्य होतं, आधी ध्येय साध्य होतं आपल्या विचारात. जर का आपलं ध्येय आपल्या विचारात साध्य झालं तर बाहेर साध्य व्हायला विचार लागत नाही, कारण की त्या ध्येयाविषयीचा ॲटिट्यूड आमच्या कामात आलेला असतो, आमच्या ध्येयनिष्ठतेमध्ये आलेला असतो. आणि असं झालं ना मित्रांनो, तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो, तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता. आणि आम्हाला जीवनामध्ये यशस्वीच व्हायचं आहे. तुम्हाला जीवनामध्ये उंच भरारी घ्यायची आहे ना, तर पाखरांची सोबत सोडून द्या. गरुड आकाशात खूप उंचावर उडतं, पण तो पाखरांची तू एकटा उडतो, पाखरांच्या सोबत उडत नाही. तुमच्या आजूबाजूचे जे निगेटिव्ह लोक आहेत, जे तुम्हाला सांगताय तू हे नाही करू शकत, तू करू नाही शकत, तू हे हे नाही करू शकत, तू ते नाही करू शकत, सोडून द्या त्यांचं म्हणणं. या पाखरांची सोबत सोडून द्या आणि उंचावर आकाशात भरारी घ्या. तुमच्या पंखांमध्ये तुमच्या पंखांमध्ये यशाचं, चांगल्या विचारांचं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचं बळ भरा आणि आकाशात उंच भरारी घ्या. यश तुम्ही मिळवणारच. आणि या धाकात चालता म्हणजे तुमचा ॲटिट्यूड नव्हे, तुम्ही धाकात बोलता मग तो तुमचा ॲटिट्यूड नव्हे, तुमच्या विचारात धाक असणं म्हणजे खरा ॲटिट्यूड आहे. तुमच्या विचार करण्याने जग घाबरलं पाहिजे, हा तुमचा ॲटिट्यूड आहे.